नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये हे जे टाके आहेत किंवा ही जी बॉर्डर आहे ते कसे विणायचे हे आपण पाहणार आहोत. आपण नेहमी जे साधे टाके घालतो त्यानंतर 4 ओळी विणल्यानंतर याप्रमाणे खालच्या बाजूने बॉर्डर तयार होते. ही डेकोरेटिव्ह किंवा designer border आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बॉर्डर विणण्यासाठी 8च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. इथे एक महत्त्वाची टीप अशी आहे, सुरुवातीला 8च्या पटीमध्ये टाके घालायचे. 4 ओळी झाल्यानंतर प्रत्येक 8 टाक्यांमध्ये 2 टाके हे कमी होतात, म्हणजे 6 टाके तिथे होतील. तर टाके घालताना याचा विचार करायचा आहे. 8च्या पटीत टाके घातलेले आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे 2 टाके यामध्ये मोजलेले नाहीत. पहिली ओळ ही सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. यानंतर रिपिटेशन याप्रमाणे विणायचं आहे. 2 टाके सुलट विणायचे. पहिला टाका आहे तो यावरून काढून टाकायचा, म्हणजे इथे एक टाका कमी होतो. याप्रमाणे एकूण 7 टाके इथे कमी करायचे आहेत. हा एक झाला, 2, पुढचा विणायचा, पाठीमागचा त्यावरून काढून टाकायचा, 3, 4, 5, 6 आणि 7. या 2 टाक्यांमध्ये आपण 7 टाके कमी केलेले आहेत. हीच कृती पुन्हा पुन्हा करायची आहे किंवा हेच विणायचं आहे. पुन्हा 2 टाके विणायचे आणि पहिला टाका यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे एकूण 7 टाके बंद करायचे आहेत. 2, 3, 4, 5, 6 आणि 7. हेच शेवटपर्यंत विणायचं आहे.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. हे पहा, पहिली ओळ झाल्यानंतर हे याप्रमाणे दिसणार आहे. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर आत धागा घ्यायचा. हा जो पहिला टाका आहे तो उलट विणायचा, अटी याप्रमाणे घ्यायची. आता या दोन टाक्यांच्या मध्ये 5 टाके नवीन घालायचे आहेत, तर ते या पद्धतीने घालायचे. हा पहिल्यांदा धागा या बोटावर याप्रमाणे घ्यायचा. हे पहा, याप्रमाणे घेतलेला आहे आणि ही जी सुई आहे ती याप्रमाणे यामध्ये घालायची की एक नवीन टाका होतो. 1, 2, 3, 4, 5. हे पहा, हे पहिले दोन टाके सोडून हे 5 टाके नवीन घातले. पुन्हा आत धागा घ्यायचा. हा जो पुढचा टाका आहे तो उलट विणायचा, अटी मात्र याप्रमाणे घ्यायची. झाला. पुन्हा 5 टाके नवीन घालायचे. 1, 2, 3, 4 आणि 5. 5 टाके झाले. पुन्हा आत धागा घ्यायचा. हा जो टाका आहे तो उलट विणायचा. पुन्हा धागा बाहेर, पुन्हा नवीन 5 टाके घालायचे. 1, 2, 3, 4 आणि 5. हा जो मधला टाका आहे तो उलट विणायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. धागा बाहेर घ्यायचा, मध्ये 5 टाके नवीन घालायचे. याचप्रमाणे टाके घालायचे आहेत. 1, 2, 3, 4 आणि 5. पुन्हा धागा आत घ्यायचा, हा टाका उलट विणायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. 1, 2, 3, 4 आणि 5. शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. दुसऱ्या ओळी अखेर हे याप्रमाणे दिसणार आहे. दुसरी ओळ झाल्यानंतर प्रत्येक 8 टाक्यांमध्ये 2-2 टाके कमी झालेले आहेत. आता तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. या 5 टाक्यांमधले पहिले 2 टाके सुलट विणायचे. हा जो तिसरा टाका आहे तो 3 वेळा विणायचा आहे, तर तो याप्रमाणे विणायचा. पहिल्यांदा सुलट विणायचा, तो टाका पुन्हा या सुईवर घ्यायचा, पुन्हा दुसऱ्यांदा सुलट विणायचा, पुन्हा हा टाका डाव्या सुईवर घ्यायचा आणि तिसऱ्यांदा हा टाका पुन्हा सुलट विणायचा. म्हणजेच ह्या 5 टाक्यांमधला हा जो तिसरा टाका आहे तो 3 वेळा सुलट विणलेला आहे. आता हा धागा असा घ्यायचा इकडे थोडासा आणि ही जी उजवी सुई आहे ती याप्रमाणे या 2 धाग्यांच्या खालून अशी घ्यायची. त्यानंतर हा टाका पुन्हा डाव्या सुईवर घ्यायचा, हा तिसरा टाका आहे आणि ही सुई पुन्हा खालून वर घ्यायची, धागा बाहेर करायचा आणि हा टाका पुन्हा सुलट विणायचा. फक्त तिसऱ्या टाक्याला हे व्हेरिएशन असणार आहे, कारण इथे अशी ही गाठ येते, त्यासाठी तिसऱ्या टाक्याला हे व्हेरिएशन आहे. त्यानंतर पुढचे 2 टाके सुलट विणायचे. हे 5 टाके झाले. पुन्हा हा जो मधला टाका आहे तो पाठीमागून सुलट विणायचा. इथे हे अर्ध सर्कल पूर्ण झालं. पुन्हा पुढचे 5 टाके, पहिले 2 टाके आहेत असे साधे सुलट विणायचे. हा जो तिसरा टाका आहे तो 3 वेळा सुलट विणायचा आहे. 1, 2 आणि 3. 3 झाल्यानंतर धागा असा या बाजूला घ्यायचा, ही सुई खालून अशी वर घ्यायची. हा जो टाका आहे तो पुन्हा डाव्या सुईवर घ्यायचा, सुई पुन्हा खालून वर घ्यायची, धागा बाहेर घ्यायचा आणि हा टाका पुन्हा एकदा सुलट विणायचा. त्यानंतरचे 2 टाके साधे विणायचे आहेत.
हा मधला टाका पाठीमागून सुलट विणायचा. हे पहा, इथे असे हे गोळे येतात किंवा गाठ येते, हे पहा, त्यासाठी तिसऱ्या टाक्याला व्हेरिएशन आहे. पुन्हा बघूया, पहिले 2 टाके सुलट विणायचे, तिसरा टाका 3 वेळा पहिल्यांदा सुलट विणायचा, 1, 2 आणि 3. त्यानंतर हा धागा असा इकडे घ्यायचा, ही सुई अशी खालून वर घ्यायची. त्यानंतर हा जो टाका आहे तो पुन्हा या सुईवर घ्यायचा, डाव्या सुईवर. पुन्हा ही सुई खालून वर घ्यायची, धागा बाहेर करायचा आणि हा टाका पुन्हा सुलट विणायचा. पुन्हा 2 टाके सुलट, मधला टाका पाठीमागून सुलट विणायचा. हेच या 5 टाक्यांमध्ये रिपीट करत जायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं. शेवटी हा मधला टाका आहे तो पाठीमागून सुलट विणायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. हे पहा, याप्रमाणे ही बॉर्डर तयार झालेली आहे. चौथी आणि शेवटची ओळ, ही ओळ अगदी सोपी आहे. पहिला टाका एजिंगचा आहे, मधले सगळे टाके उलट विणायचे, अटी मात्र याप्रमाणे घ्यायची आहे. चौथी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला आहे ही, सगळे टाके उलट विणायचे, अटी मात्र याप्रमाणे घ्यायची आहे. आता सुईवर प्रत्येक 8 टाक्यांमध्ये 2 टाके कमी झालेले असणार आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. खूप सुंदर दिसते ही बॉर्डर, एकदम वेगळ्या प्रकारची आहे ही. ही बॉर्डर तुम्ही डिझायनर विणकामासाठी वापरू शकता, टेबल रनर वगैरे असं काही तुम्ही क्राफ्टचं विणकाम करणार असाल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला ही बॉर्डर उपयोगी पडेल. आपल्या विणकामाला एक वेगळा लुक देण्यासाठी या बॉर्डरचा उपयोग तुम्हाला करता येईल. या 4 ओळी झाल्यानंतर आपल्याला हवं ते विणकाम सुरू करायचं आहे. तर आशा आहे की हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल.
तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.